दरम्यान या संदर्भात सुनेत्रा पवार यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.
महायुतीचे तीनही उमेदवार मार्केट यार्डमध्ये प्रचारासाठी दाखल झालेले आहेत. आपण बघू शकतो की अ, पुणे त्याचबरोबर baramati आणि शिरूर मतदारसंघातील हे सर्व उमेदवार आहेत. त्यांनी आत्ताच अ, जे अ, श्रमिक माथाडी कामगार आहेत तिथे भेट घेतलेली आहे.
अ, त्यांना आता फक्त आम्ही सगळ्यांना भेट घेतलेली आहे, त्यांना फारसं बोलायला मिळालेलं नाही, पण सगळे जर आपापल्या कामामध्ये आहेत, पण त्यांचे काही प्रश्न असतील आगामी काळामध्ये ते नक्की सोडवण्याचा प्रयत्न करू आपण.
पण या या निवडणुकीत विकासाचा मुद्दा बाजूला राहून वैयक्तिक मुद्द्यावर ही निवडणूक आली आहे.
तर आपल्याला मी पहिल्या दिवसापासूनच सांगते की ही विचारिक वैचारिक लढाई आहे, ही अ, नात्यांची लढाई नाही आहे.
आपण त्याला ब- ब- नात्याचं भांडवल केलं जात आहे.
मग करणारे करत असतील, पण ही वैचारिक लढाई आहे, विचारधारांची लढाई आहे, राजनैतिक लढाई आहे. अ, त्यामुळे नातं वेगळं आणि राजनैतिक लढाई वेगळी आहे असं आपण.
अ, ब- म- फुले शाहू आंबेडकरांचा विचार सांगितला जातो आणि सुनेचा अपमान केला जातो असं बोललं जातं. खरंच अपमान झालाय तुमचा? ही लढाई जी आहे ती ही वैचारिक नाही तर विकासाची लढाई आहे असं सुनेत्रा पवारांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट आदर्श कटकेसह सागर आव्हाड, saam TV, Pune.